पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत जॉयस Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
दुसरं तिमथी अध्याय तीन. पित्या, तुझ्या वचनाबद्दल आम्ही तुझे आभार मानतो आणि मी प्रार्थना करते की आज सर्वांनी तुझं वचन नम्रतेने स्वीकारावं आणि तुझ्या वचनाद्वारे आमच्या आमच्या मनाचं नवीकरण व्हावं. तुझ्या वचनाद्वारे आमच्या मनाचं नवीकरण व्हावं आणि आमची जीवनं बदलावीत येशूच्या नावाने. आमेन. शेवटल्या काही कठीण कठीण दिवस येतील हे समजून घे, कारण माणसे स्वार्थी, धनलोभी, बढाईखोर, गर्विष्ठ, निंदक आणि आईबापास न मानणारी, उपकार न स्मरणारी, अपवित्र अशा प्रकारची होतील. आता आपण इथे लक्षात घ्यायला हवं की हे जगाविषयी सांगितलेलं आहे आणि हे मंडळींविषयी किंवा ख्रिस्ती लोकांविषयी सांगितलेलं नाही. पण आपल्याला ठाऊक आहे की आपल्यातले बरेचसे स्वार्थी आणि स्वकेंद्री ख्रिस्ती लोक आहेत. आमेन. मला माहिती आहे ते तुम्ही नाही आहात, तुम्ही ते नक्कीच नाही आहात, पण आपल्याला प्रार्थना करायची गरज आहे की सर्व स्वार्थी आणि स्वकेंद्री लोकांनी स्वला स्वला मरावं आणि केवळ देवासाठी जगायला शिकावं. कारण माणसं स्वार्थी, धनलोभी, बढाईखोर, गर्विष्ठ, निंदक, आईबापास न मानणारी, उपकार न स्मरणारी, अपवित्र, ममताहीन, शांतताद्वेषी, चहाडखोर, असंयमी, क्रूर, चांगल्याबद्दल प्रेम न बाळगणारी आणि विश्वासघातकी अशा प्रकारची अशा प्रकारची होतील. बघा, जेव्हा लोक ममताहीन होतात तेव्हा त्यांना इतरांच्या गरजा दिसतात दिसतात खऱ्या, पण आपण त्या भागवायला हव्यात असं त्यांना वाटत नाही. इतरांनी ते करावं असं त्यांना वाटतं, पण ते ते स्वतः ते कधीच करत नाहीत, कधीच नाहीत. ते गर्विष्ठ, निंदक, आईबापास न मानणारी, उपकार न स्मरणारी, अपवित्र, ममताहीन, शांतताद्वेषी, चहाडखोर, असंयमी, क्रूर, चांगल्याबद्दल प्रेम न बाळगणारी अशी होतील. आता बघा, आणखी दोन वचनं झाली की हे संपणार आहे, कारण सभेची सुरुवात अशा प्रकारे करणं फार सुखद नाहीये. पण ते विश्वासघातकी, हूड, गर्वाने फुगलेली, देवावर प्रेम करण्याऐवजी सुखविलासाची आवड धरणारी आणि सुभक्तीचे केवळ बाह्य रूप दाखवून तिचे सामर्थ्य नाकारणारी अशी ती होतील. सुभक्तीचे केवळ बाह्य रूप दाखवून तिचे सामर्थ्य नाकारणारी होतील. ते सुभक्तीचे केवळ बाह्यरूप दाखवतील पण तिचे सामर्थ्य नाकारतील. तर बघा, सुवार्तेच्या संदेशाचं खरं सामर्थ्य कशात आहे? प्रीतीच्या संदेशात. प्रभू येशूने एक गोष्ट सांगितली, मी तुम्हाला एक नवी आज्ञा देतो, जशी मी तुम्हावर प्रीती केली तशी तुम्हीही एकमेकांवर प्रीती करावी, म्हणजे सर्व ओळखतील की तुम्ही माझे शिष्य शिष्य आहात. बघा, आपल्यावर प्रीती करणारं कोणीतरी हवं असतं, पण आपल्याला गरज आहे प्रीती देण्याची, आणि प्रत्येकाला प्रीती देता येऊ शकते. जगात असं कोणीच नाही की त्याला कुणाला प्रीती देता येणार नाही, कारण सगळं जगच प्रीतीचं प्रीतीचं भुकेलं आहे. आता तुम्ही माझ्याकडे आश्चर्याने आश्चर्याने पाहताय, हम्म, आता ही कुठे घेऊन जाणार आहे कोणास ठाऊक. पण एक गोष्ट सांगू, दोन तीन वर्षांपूर्वी मी एक पुस्तक लिहिलं, नेमकं कधी माहीत नाही, क्रांतिकारक प्रीती नावाचं. आणि <laughs> हे माझं सगळ्यात वाईट खपाचं पुस्तक ठरलं. त्याचा खप इतका वाईट होता, खूपच वाईट होता. आजवरच्या सभेतला सर्वाधिक खप होता एकशे बारा पुस्तकं. आणि आजच मला हे कळलं. आणि बघा, जेव्हा तुमच्या सभेला सात आठ नऊ दहा हजार लोक असतात तेव्हा ही गोष्ट प्रभावित करणारी नसते. तुम्ही म्हणाल मग ते पुस्तक वाईट असलं पाहिजे, तुम्ही मला त्याविषयी का सांगताय? बघा, ते ते वाईट वाईट होतं म्हणून खपलं नाही असं नाही, तर ते खपलं नाही कारण लोकांना तो संदेश फार महत्वाचा आहे असं वाटलं नाही म्हणून. किंवा त्यांना वाटलं असावं प्रीतीविषयी त्यांना सगळं काही ठाऊक आहे, तसं असेल. पण जर प्रत्येक विश्वासणारा, जर प्रत्येक जण जो स्वतःला ख्रिस्ताचा शिष्य समजतो तो आपापल्या क्षेत्रांमध्ये प्रीतीने चालत असता, तर मी छाती ठोकपणे सांगू इच्छिते की संपूर्ण जगाचं केव्हाच तारण झालं असतं. आणि आज आपल्या समाजात जो गोंधळ आपल्याला दिसतोय ना, तो दिसला नसता. आज जगातल्या बऱ्याचशा लोकांना रुची आहे जगात चाललेल्या गोंधळावर उपाय उपाय शोधण्यात आणि आत्मिक दृष्टिकोनातून या गोंधळावरचं उत्तर आहे बाहेर पडून समाजातील लोकांपुढे ख्रिस्ताचं प्रतिनिधित्व करणं. एका कोरड्या किंवा मृत धर्माचं नव्हे, तर आपल्या जीवनात ईश्वरी गुणांचा विकास करून हे व्हायला हवं. त्यासाठी आत्म्याच्या फळात चालायला हवं.
कारण बायबल म्हणतं की आत्म्याच्या फळांपुढे नियमांचं काही चालत नाही. जेव्हा आपण प्रीतीत चालतो तेव्हा लोकांना दोष शोधून काढणं कठीण होतं आणि काही काळ काही काळ ते खूप प्रयत्न करतात, पण प्रीतीपुढे कठीण हृदय विरघळून जातं हे लक्षात घ्या. पण प्रीती खरी असायला हवी. म्हणून आज मी तुम्हाला विचारते, खरं प्रेम काय आहे? काही मासिक मासिका आहेत खरी प्रीती, ट्रू रोमांस. मला वाटतं जर खरं प्रेम आहे तर खोटं प्रेमही असलं पाहिजे. जर खरी प्रेमभावना असेल तर खोटी प्रेमभावनाही असेलच. बघा, ज्या निरर्थक प्रेमाची आपण चर्चा करतोय त्या त्या प्रेमात कृतीचा काही एक लवलेश नसतो. ते प्रेम बोलघेवडं असतं, त्यात पोपटपंची असते. पण जेव्हा प्रत्यक्षात काही करायची वेळ येते तेव्हा असे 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 प्रेमवीर पाठ फिरवतात. एक सांगू, मी सैतानावर चिडले. मी तोपर्यंत प्रीतीवर बोलणार आहे जोपर्यंत लोक ते ऐकून थकत नाहीत किंवा प्रीती करायला तयार होत नाहीत तोवर. चर्चमध्ये प्रीतीविषयी किती भरभरून बोललं जातं, पण त्या प्रीतीची अंमलबजावणी किती किती कमी होते. बघा, आपण चर्चमध्ये एकत्र जमतो, हात मिळवून म्हणतो, मी तुम्हावर प्रभूसारखी प्रीती करते सिस्टर, मी सांगते मी मरेपर्यंत तुमच्यावर प्रेम करीन. मी म्हणते मरेपर्यंत नको ग बाई, मला अजून जगायचंय, धन्यवाद. एक सांगू सिस्टर, मी मरेपर्यंत प्रीती करीन. आपण गोडबोलेपणा फार करतो. जेव्हा मला माझ्या बाळासाठी बेबीसिटिंग हवं असतं किंवा सामान हलवायचं असतं तेव्हा कुठे असता तुम्ही सांगा? जेव्हा कुणी माझी बदनामी मोहीम उघडलेली असते तेव्हा तुम्ही तोंड उघडून म्हणू शकता की नाही, तुमचं म्हणणं योग्य नाहीये. चला आता, तुम्ही प्रभूसारखी प्रीती करता हे ऐकून मला आनंद वाटतो, पण त्याचा अर्थ समजून घ्या. मला म्हणायचंय, जर आपण प्रभूसारखी प्रीती करतो तर ख्रिस्ताची ती प्रीती जाणून घेतलेलीच बरी. ओ बाप रे, जर चर्चमध्ये एवढी प्रीती असती तर आज केवढे तरी लोक ख्रिस्ताकडे ख्रिस्ताकडे वळले असते. आणि प्रीतीत चालण्याचा अर्थ आहे हेतू पुरस्सर प्रीती करणं, हे प्रत्येकाला नीट कळलं असतं. प्रीती म्हणजे काहीतरी वाटणं किंवा काही हवंसं वाटणं किंवा काहीतरी सुंदर वाटणं नव्हे, तर त्यासाठी वचनाचा अभ्यास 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 करावा लागतो आणि तो सुद्धा सातत्याने, कारण आपला देह स्वभाव मुळातच खूप स्वार्थी आहे आणि त्याविरुद्ध आपण थोडं युद्ध पुकारून म्हणायला हवं की या भूतलावर मीच एकटा मनुष्य आहे असं समजून मी जगणार नाही. बायबल शिकवतं प्रीती हाच जीवन जगण्याचा सर्वोत्तम असा मार्ग आहे. पहिले करिंथ अध्याय बारा वचन एकतीस पाहू.
मला ठाऊक आहे की बरेचसे लोक या विचाराने इथे आलेत की मी त्यांचे प्रश्न सोडवीन. हो, नक्कीच. तुमच्या सगळ्या समस्यांचं उत्तर हेच आहे, कारण याद्वारेच कार्य होतं. तुमचे प्रश्न सोडवण्याचं हे देवाचं देवाचं सूत्र आहे. आणि तुमचे प्रश्न असतात तेव्हा तुम्ही असहाय्य असता. जेव्हा तुम्ही हतबल असता तेव्हा देव तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी कुणाला तरी पाठवतो आणि तुम्हाला मदत करू पाहतो. जेव्हा तुम्ही एखाद्याला मदत करता तेव्हा तुम्ही तुमच्यासाठी बीज पेरता, मग देव तुमच्या जीवनात पिकाचा हंगाम आणतो. जेव्हा मी स्वतःला मदत करू शकत नव्हते तेव्हा मला स्वतःचा राग यायचा, पण पण मग मी इतरांना मदत करायचे, मग तो राग निघून जायचा. बघा, आपण स्वतःपर्यंत नव्हे तर लोकांपर्यंत पोहोचायला हवं. केवळ स्वतःचेच प्रश्न सोडवून स्वतःला आशीर्वाद द्यायला आपल्याला बोलावलेलं नाही, तर आपल्याला काय करायचंय? स्वतःला विसरायचंय, स्वतःवरून नजर हटवायची आहे, स्वतःचा विचार डोक्यातून काढायचा आहे आणि तुमच्या जीवनातला प्रत्येक दिवस इतरांना सुखी करण्यासाठी तुम्हाला घालवायचा आहे. अ घरापासून सुरुवात करा. हालेलुया. बघा, मी माझं सगळं पाणी पिऊन म्हणाले की कोणी मला कृपा करून एक ग्लास पाणी आणून देईल का? मी सांगते, मला ग्लासभर पाणी देण्यासाठी पाचशे लोकांची रांग लागेल नळासमोर. आणि बघा, तुम्हाला ही फार अभिमानाची गोष्ट वाटेल, अहो, मी जॉयसला पाणी दिलं. पण तुमच्या नवऱ्याने घरी ग्लासभर पाणी मागितलं तर तुम्ही म्हणाल, तुला काय वाटतं मी तुझी नोकर आहे? उठून स्वतः पाणी घे. आपल्याला सेवा करायची इतकी खुमखुमी का येते बरं सांगा? <laughs> एक सांगू, जी गोष्ट देवाने करायला सांगितली नाही ती मी ती मी करत नाही. मी बाजारातली पुस्तकं आणून संदेश देत नाही. मला हे जीवन जगायचंय आणि जे मी करत नाही त्यावर मला संदेश द्यायचा नाही, कारण याद्वारेच कार्य होईल. मी तुम्हाला सांगते, तुम्हाला सुखी व्हायचं असेल तर स्वतःला विसरा आणि इतरांना सुखी करण्यासाठी जगायला लागा. आमीन. पहिले करिंथ अध्याय बारा वचन एकतीस, तुम्ही श्रेष्ठ कृपादानांची उत्कंठा बाळगा, म्हणजे सर्वोत्कृष्ट वरदानांची तुम्ही अपेक्षा धरा. शिवाय एक सर्वोत्कृष्ट मार्ग मी तुम्हाला दाखवतो, म्हणजे सर्व कृपादानांमधील सर्वोत्तम कृपादान काय आहे, ते आहे प्रीती. मत्तय पाच चव्वेचाळीस मध्ये आपण हेच पाहतो, तिथे जाऊ. किती जणांना वाटतं याची गरज आहे?
तुम्हाला वाटत असेल जे लोक आले नाहीत ते यायला हवे होते, किती बरं झालं असतं. माझा नवरा आज आला असता ना तर इतकं बरं झालं असतं, त्याला इतकी गरज आहे याची. चला आता किती जणांना असं वाटतं कुणीतरी आज इथे असायला हवं होतं? सांगा लवकर. एक सांगू, मलाही तसं वाटतं, पण सत्य असं आहे की तुम्ही आहात आणि मी सुद्धा आहे, म्हणजे आपल्याला गरज आहे नाही का? मत्तय अध्याय पाच वचन चव्वेचाळीस ते सत्तेचाळीस. मी तर तुम्हाला सांगतो, तुम्ही आपल्या वैऱ्यांवर प्रीती करा आणि जे तुमचा छळ करतात त्यांच्यासाठी प्रार्थना करा. हे आपण का करायला हवं बरं? जगाला हे दाखवण्यासाठी की आपण काही सामान्य लोक नाही, इतर लोकांसारखे, तर आपल्यातही काहीतरी कार्य करतं ज्यामुळे आपण असामान्य अशा गोष्टी निश्चितच करू शकतो. तुम्ही आपल्या स्वर्गातील पित्याचे पुत्र व्हावे, कारण तो वाईटांवर व चांगल्यावर आपला सूर्य उगवतो आणि जे जे तुमच्यावर प्रीती करतात त्यांच्यावर तुम्ही प्रीती केली तर तुमचे प्रतिफळ काय? जकातदारही तसेच करतात ना? तुम्ही आपल्या भावांना सलाम केला तर त्यात विशेष ते काय करता? परराष्ट्रीय लोकसुद्धा तसेच तसेच करतात ना? तर मला इथे एक प्रश्न विचारायचा आहे. जशी देव प्रीती करतो तशीच त्याने मला प्रीती करायला शिकवावी अशी आपली इच्छा असते का? सांगा मला. कारण आपण देवासारखीच प्रीती करायला शिकलो तर आपला फायदा नसतानाही आपण ती करू शकतो. नीट ऐका सगळ्यांनी. जेव्हा आपला फायदा नसतानाही आपण प्रीती करतो, जेव्हा आपण सगळं काही देऊन टाकतो, मी माझ्या अनुभवातून सांगते, तेव्हा आपण लोकांना ख्रिस्तासाठी जिंकतो. कल्पनेपलीकडे कठीण असलेल्या लोकांनाही आपण प्रीतीने जिंकू शकतो. जर तुम्ही माझा कार्यक्रम नेहमी पाहत असाल तर माझ्या वडिलांनी माझं कसं शोषण केलं, अनेक वर्ष तुम्ही ते ऐकलं असेल आणि माझ्या आईला हे सगळं माहीत होतं आणि ती खरंच खूप भित्री स्त्री होती जिला अशा गोष्टींना कसं तोंड द्यायचं ठाऊक नव्हतं, त्यामुळे तिने हे रोखलं नाही. माझं लैंगिक शोषण झालं आणि बऱ्याच वर्षांनी मी या गोष्टींची पूर्णपणे क्षमा केल्यानंतर देवाने माझ्या हृदयात एक गोष्ट घातली की ते माझे वडील वृद्ध होत असताना मी त्यांना राहण्यासाठी एक छानसं घर विकत घेऊन द्यावं आणि त्यांची मरेपर्यंत मी काळजी घ्यावी. आणि ही एक शेवटची शेवटची गोष्ट होती जी मी करावी असं देवाला वाटत होतं. पण मी पहिला प्रश्न विचारला, त्यांनी माझ्यासाठी काय केलंय? प्रभू म्हणाले, बघ तू श्वास घेत नाहीयेस का?
मुद्दा असा आहे की कुणी आपल्यासाठी काहीही केलेलं नसताना आपण चांगलंच करायला हवं, कारण आत्मिक युद्ध जिंकण्याचा आणि सैतानाला पायदळी तुडवण्याचा हाच एक जगातला सर्वोत्तम असा मार्ग आहे. प्रीती करणं हे एक सर्वोच्च आत्मिक युद्ध आहे. जर आपण म्हटलं की एखाद्यावरचा राग कायमच ठेवायचा असेल आणि योग्य वेळी त्यांचा सूड उगवायचा असेल तर ते आपल्या विरुद्धच आपण अति वाईट असं काहीतरी करत असतो. असं करून आपण आपलं जीवन विषारी करतो आणि हा भावनांचा खेळ असतो. मला वाटतं, मला वाटतं, मला वाटतं, मला वाटतं, मला वाटतं, मला वाटतं. बघा, मी तुम्हाला सांगते, मला माझ्या आईवडिलांसाठी घर घ्यावंसं वाटत नव्हतं. नंतर मी त्यांच्यासाठी स्वस्तातलं घर घ्यायचा प्रयत्न केला. प्रभू म्हणाला, नाही, छानसंच घर घे. आणि असं नव्हतं की छानसं घर घेण्यासाठी आमच्याकडे खंडीभर पैसा होता, त्यासाठी बऱ्याच गोष्टी विकाव्या लागणार होत्या. आणि मला वाटलं की कदाचित डेव्ह याला नाही म्हणेल, पण त्याने ते खोटं ठरवलं. तो माझ्याकडे बघून म्हणाला, जर ही गोष्ट देवापासून आहे तर त्याची आज्ञा पाळ, मला नाही पाळायची देवाची आज्ञा. ही गोष्ट आटोपती घेऊन सांगते, तीन वर्ष लागली. त्यांना डॉक्टरकडे न्यायचं, त्यांची सगळी बिलं मी भरायचे, अंगणातलं गवत कापायचे, कुणाला तरी रेशन भरायला सांगायचे, मग पुन्हा डॉक्टरकडे, हे चक्र चालूच होतं. शेवटी एके सकाळी माझी आई म्हणाली की आठवडाभर बाबा रडतायत, तू यायची वाट बघतायत, तुला काहीतरी सांगायचंय. आणि इतकी इतकी वर्ष गेली होती, माझ्या बाबांनी कधीच माझी क्षमाही मागितली नव्हती, आपलं पाप कबूल कबूल केलं नव्हतं. पण त्या दिवशी त्या दिवशी ते रडत असं म्हणाले, तू लहान असताना मी जे केलं त्यासाठी मला क्षमा करशील तू? त्यांनी स्वतः प्रार्थना केली आणि प्रभूला स्वीकारलं. दहा दिवसांनी त्यांनी बाप्तिस्मा घेतला. मी नेहमी एक गोष्ट सांगते की मला वाटायचं मी घर विकत घेते, पण मी एक आत्मा जिंकत होते. मी त्यांच्यावर काही उपकार करत नव्हते. बघा, ख्रिस्ताने आपल्यासाठी खंडणी भरली आहे, पण मला असं वाटतं की लोक प्रीतीमध्ये चालत नाहीत. याचं महत्त्वाचं कारण असं आहे, प्रीती करण्यासाठी फार परिश्रम घ्यावे लागतात असं त्यांना वाटतं. हो, ते खरं आहे, प्रीती करण्यासाठी मोठी किंमत मोजावी लागतेच. जिथे खरी प्रीती असते तिथे किंमत मोजावीच लागते. तिथे वेळ खर्च करावा लागतो, तिथे प्रयत्न करावे लागतात. घरात भांडणं होऊ नयेत म्हणून गर्व सोडून द्यावा लागतो आणि कित्येकदा तुम्हाला अभिमान गिळावा लागतो. तुम्ही बरोबर असताना इतर लोक बरोबर आहेत असं भासवावं लागतं. पण या गोष्टींसाठी भांडायची गरज नसते, कारण प्रभूने शांतीसाठी मोठी किंमत मोजली आहे. चला आता, मला खात्री आहे की हे सत्र प्रभावित होईल. आणि बघा, तुम्ही पायपुसणी बनावं असं माझं म्हणणं नाहीये, कारण प्रीतीचा अर्थ असा नाही सगळ्यांनी तुम्हाला तुडवावं किंवा पाडावं किंवा ढकलावं. प्रीतीचा अर्थ काय ते सांगते. प्रीतीचा अर्थ आहे देवाच्या सांगण्यानुसार एखाद्या गोष्टीचा सामना करणं किंवा वाट पाहणं. मला असं आढळून आलंय, जेव्हा मी हे करते तेव्हा बऱ्याचदा देव मला सामना करायला सांगतो, तेव्हा मी एकांतात जाते आणि जेव्हा मला सामना सामना करावासा वाटतो तेव्हा देव मला एकांतात एकांतात प्रार्थना करायला सांगतो. बघा, जेव्हा लोक आपल्याला दुखावतात तेव्हा सगळ्यात कठीण गोष्ट असते ती धीर धरून वाट पाहणं आणि देवाला आपलं काम करू देणं. आपण सगळं काही करू पाहतो नाही का? कुणाला काही धडा शिकायला मिळालाय का आज इथे? आता बघा, जर दुसऱ्या व्यक्तीने योग्य ते करावं अशी तुम्ही वाट पाहत असाल तर मी तुम्हाला एक सूचना करू इच्छिते. तुम्ही हा संदेश ऐकताय तर मग सांगा, तुम्ही तुम्ही पुढाकार घ्या. इतकंच नव्हे तर जर तुमच्या घरात तुम्ही ख्रिस्ती असाल तर तुम्ही पुढाकार घ्यायलाच हवा. ज्यांना वचनाची ओळख नाही त्यांच्याकडून योग्य त्या गोष्टींची अपेक्षा नका करू, कारण त्यांना ते ठाऊक नसतात. त्यामुळे तुम्ही उदाहरण बनायला हवं. एक सांगू, आमच्या विवाहाच्या सुरुवातीच्या काळात माझा नवरा माझ्यासाठी अद्भुत उदाहरण होता. मी त्याच्याविषयीच्या गमती जमती तुम्हाला सांगते. अशा बऱ्याच गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. डेवने अशा काही नव्या गोष्टी केल्या की तुम्ही विश्वास ठेवणार नाही. मला म्हणायचंय, या सभेचं वैशिष्ट्य तो बनू शकतो. याला नवी डेव कथा म्हणूया. आमेन. बघा, डेवचं आणि माझं जेव्हा लग्न झालं तेव्हा तो तो सबळ ख्रिस्ती होता आणि मी देवावर विश्वास ठेवत होते. लहान असतानाच माझा नव्याने जन्म झाला होता, पण वाढ झाली नव्हती. आणि बघा, तुमचा नव्याने जन्म झालेला असला आणि वाढ झालेली नसली तर तुम्ही जसं वागायला हवं तसं वागत नसता. म्हणून वचनाचा अभ्यास करा. डेव हा परिपक्व सबळ असा देवाचा देवाचा माणूस होता आणि तो माझ्यासाठी अगदी अनुरूप होता, कारण मला केवळ ख्रिस्ताविषयी सांगणारं कोणी नको होतं. खरं सांगायचं तर मला ते शब्द आवडतात, तू आवडतेस मला, पण बघा, प्रेमाचा अर्थ मला ठाऊक नव्हता. तो अर्थ सांगणारा कुणीतरी हवं होतं आणि मी मी कशीही वागले तरी तो योग्य तेच वागत होता आणि मी कशीही वागले तरी तो तसाच असायचा. जर तुम्हाला अविश्वासणाऱ्यांना प्रभावित करायचं असेल तर मग घर असो, तुमची कामाची जागा असो, ते कसेही वागले तरी तुम्ही आहात तसेच राहा. प्रभू येशूनेही तेच केलं. तो परिस्थितीनुसार किंवा लोकांच्या वागण्यानुसार बदलला नाही, तर उलट आहे तसाच तो राहिला, तो आहे तसाच राहिला.
ओ येशू, मला तुझ्यासारखं बनायचंय, सर्व अर्पितो. बघा, दिखाऊ आणि बोलघेवड्या धर्मव्यवस्थेत हे असंच चालतं. गैरसमज करून घेऊ नका, माझ्या जीवनात मी त्याचा भरपूर अनुभव घेतलाय. तिथे फक्त बाहेरचा दिखावा भरपूर असतो आणि आतून सगळं पोकळ असतं. मी प्रभूसारखी तुझ्यावर प्रीती करते हे शब्द आहेत नुसते. म्हणजे मला गरज असते तेव्हा तुम्ही कुठे असता? हं. जेव्हा लोक माझी निंदा करत असतात तेव्हा तुम्ही कुठे असता सांगा? हं. जेव्हा मी निर्बळ असते, निराश असते आणि कोणीतरी माझ्याजवळ बसून मला धीर द्यायची गरज असते, मला असं म्हणायचंय की मला संदेश देऊ नका, माझ्या गरजेच्या वेळी माझ्यासोबत राहा. क्रांतिकारी प्रीती नावाचं पुस्तक काढणं कदाचित एक चूक होती, कारण लोकांना त्यातलं काही कळलं नसावं. त्यात मी क्रांतिकारक हा शब्द टाकला होता आणि क्रांतिकारक म्हणजे ज्या गोष्टी सामान्य असतात त्यात अचानकपणे मोठा बदल घडून येणं. आज जगामध्ये जे चाललंय त्यात आपल्याला मोठा बदल नको असेल तर तो बदल कोण घडवून आणेल मला ठाऊक नाही. जगामध्ये असणारा सर्व द्वेष, कडवटपणा, सूडभावना, दुष्टपणा, पाप, दयनीय अवस्था, स्वार्थीपणा, निराशा या अशा सगळ्या गोष्टींवर काही उपाय असेल तर तो आहे धगधगती प्रीती. त्यासाठी तारण पावलेल्या ख्रिस्ती लोकांनी आपले दिवे जळते ठेवून जगामध्ये जाऊन प्रभू येशू ख्रिस्तासारखं वागणं गरजेचं आहे. काही न करता केवळ भाषणं ठोकून हे होणार नाही. मुलं शाळेत खेळतात, तो दाखवा आणि सांगा हा खेळ ठाऊक आहे तुम्हाला. ते एक वस्तू घेतात आणि ती दाखवतात आणि प्रत्येकाला तिच्याविषयी सांगायला सांगतात, पण आपण विश्वासणारे मात्र सांगा आणि दाखवू नकाचा खेळ खेळतो. आपल्याला गरज आहे दाखवा आणि सांगा या खेळाची. आपण त्यांना ख्रिस्ताची प्रीती दाखवली तर ख्रिस्ताविषयी सांगणं कठीण जाणार नाही आणि त्यांना विश्वास ठेवणंही कठीण जाणार नाही. आमेन. हो, मला हा संदेश द्यायला आवडतो. तुम्हाला इथे याविषयी शिकून ते अंमलातही आणायचंय बरं का. मत्तय अध्याय बावीस वचन छत्तीस मध्ये लोकांनी प्रभूला विचारलं, गुरुजी, नियमशास्त्रातील कोणती आज्ञा मोठी आहे? नियमशास्त्रातील कोणती आज्ञा मोठी आहे? कोणती सगळ्यात महत्वाची आहे? कोणती आज्ञा सर्वप्रथम येते? काही आज्ञा या लहान आहेत, काही लहान आहेत, काही मोठ्या आहेत. मला हे आवडतं. हो, आम्हाला मोठ्या गोष्टी शिकवा सिस्टर.
येशू त्यांना म्हणाला, तुम्ही आपला देव परमेश्वर याच्यावर पूर्ण अंतःकरणाने, पूर्ण जीवाने आणि पूर्ण मनाने प्रीती करा. दुसऱ्या वचनात म्हटलंय की पूर्ण शक्तीनेही. हीच सगळ्यात मोठी आणि पहिली आज्ञा आहे आणि हिच्यासारखीच दुसरीही आहे की तू आपल्या शेजाऱ्यावर स्वतःसारखीच प्रीती कर, स्वतःसारखीच. जर तुमच्या मनात अशांती असेल, तुम्ही सतत दोषभावनेखाली जगत असाल, तुम्हाला स्वतःचीच लाज वाटत असेल, तुम्ही स्वतःचा तिरस्कार करत असाल, तर तुम्ही प्रीतीवरचा हा संदेश मनात बाळगा आणि याचा याचा विसर पडू देऊ नका. याला तुमच्या हृदयाच्या कप्प्यात ठेवा आणि अशाच काही उत्तम संदेशांचा लाभ घ्या आणि जे माझ्याकडे काही आहे इतरांकडेही आहे, ज्यामुळे तुम्ही स्वतःला ख्रिस्ताने केलेल्या कार्याद्वारे स्वीकाराल, स्वतःला ख्रिस्तामध्ये ओळखाल, स्वतःबरोबर आणि देवाबरोबर चांगलं नातं निर्माण करू शकाल आणि मग तुम्ही सज्ज व्हाल या जगावर देवाच्या प्रीतीने हल्ला करण्यासाठी. आमेन. बघा, या जगात आपल्याला करता येणारी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आणि देवाच्या मुखावर मोठं हास्य फुलवणारी गोष्ट म्हणजे खऱ्या प्रीतीत चालत राहणं होय. आणि एक सांगू, खरी प्रीती बोलण्याने नव्हे तर ती कृतीतून दिसते. आपण देवाच्या प्रीतीने भरून जाऊन इतरांची जीवन देवाच्या प्रीतीने भरायला हवीत. लोकांवर स्वर्गीय प्रीती करणं हीच प्रभू येशूची महान साक्ष आपण जगात गाजवू शकतो. स्तोत्रसंहिता सदतीस तीन मध्ये बायबल म्हणतं की जेव्हा तुम्ही संकटात असता तेव्हा परमेश्वरावर भाव ठेवा आणि चांगलं तेच करा. देवावर भाव ठेवा आणि इतरांना मदत करा, म्हणजे तुमच्या जीवनात तोडगा निघेल. आजच निर्णय घ्या की तुम्ही आणखी एक दिवस भीतीमध्ये आणि देव वैतागलाय या समजुतीत घालवणार नाही.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च जॉयस मेयर मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.